नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अतिशय महत्त्वाची सरकारी माहिती घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या योजनेच्या अनधिकृत लाभ घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर थेट कारवाई करण्याचे आदेश सरकारने इथे दिले आहे. ते निर्णय काय आदेश दिले आहे ते ह्या GRमध्ये सांगितलेले आहे. तर चला आपण ह्या GR वाचून बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सविस्तर माहिती मी सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. तर तुम्ही पाहू शकता, हा GR दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध झाला आहे. GRचा मुख्य उद्दिष्ट आहे, हा GR मुख्यत्वे जिल्हा परिषदांमध्ये सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवण्यात आला आहे. त्यांचा मुख्य उद्दिष्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरवापर रोखणे आहे. प्रमुख मुद्दे काय आहे? अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई. या GRमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की जे लाभार्थी योजनेसाठी पात्र नसतानाही त्यांनी लाभ घेतला आहे, त्यांच्यावर नियम आणि अटीनुसार कठोर कारवाई करण्यात येईल. माहितीची पडताळणी. महिला व बाल विकास विभागाकडून प्राप्त झालेल्या सर्व लाभार्थ्यांच्या माहितीचा डेटा जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना पडताळणी करायची आहे. लाभ परत घेणे. जर कोणी अपात्र लाभार्थी आढळला तर त्यांच्याकडून योजनेअंतर्गत मिळालेला लाभ, पैसे, इतर मदत परत घेतले जाईल. अधिकाऱ्यांवर जबाबदारी. ही पडताळणी करण्याची आणि योग्य कारवाई करण्याची जबाबदारी जिल्हा परिषदाच्या सर्व कर्मचाऱ्यांवर व अधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. त्यांना ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करायचे निर्देश दिले आहे. थोडक्यात हा GR सुनिश्चित करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच मिळावा आणि कोणताही प्रकारचा गैरवापर थांबवता यावा. हा GRबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. अशाच माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ.